ते स्वतःच आले ते. मी फक्त गाडी थांबवली, ते आले आणि फिरले आणि न जाता.
किती छान. हां.
मला अ, kamal haasan सर आहे ना, ते माहितीच नव्हतं.
हं, हं.
मग आईने मला सांगितलं की हे साऊथचे खूप मोठे हिरो आहेत म्हणून.
हां.
आबा माझे ना खूप लाड करतात.
अच्छा. आता मला सांग तू, तू
आबा म्हणजे महेश सर.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ प्रीमियर. प्रीमियर दिवाळीच्या निमित्तानं विविध कलाकारांसोबत आपण ही दिवाळी साजरी करतोय, त्यांच्यासोबत गप्पा मारतोय. आता bhaubij म्हटल्यावर दोन बहीण भावाची जोडी हे सगळं आहेच, पण हे दोन इतके गोड मुलं आहेत, यांनी खरं तर सगळ्यांची मान अभिमानाने उंचावलेली आहे. ती दोघं मंडळी या दोघांसोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. भार्गव आणि त्रिशा आहे आपल्यासोबत. अर्थात राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात viral झाले, ते देखील आहे. पण आता दोघंही एका चित्रपटात झळकतायत, त्या चित्रपटाबद्दलही बोलणार आहोत. खूप खूप स्वागत आहे सर्वप्रथम दोघांचंही आणि शुभ दीपावली दोघांना. त्रिशा, कशी आहे ग तू?
मी छान आहे, तू कशी आहे?
मी मस्त. तुला शुभ दीपावली.
तुला पण शुभ दीपावली.
भा- दादा दादाशी बोलू का मी आता?
हो.
भार्गव, तुला पण शुभ दीपावली.
बोल बोलत आहे.
पण तुझा व्हिडिओ बघितला आम्ही, shahrukh khan येऊन भेटले वगैरे, किती भारी ना.
हो, ते तू हो, तू म्हणजे मला एकच मला तालुका मिळते.
हो, ते स्वतःहून आले, तू भेटला.
तोळाचं आले ते तोताच आले ते. मी फक्त गाडी थांबवली, ते आले आणि फिरले आणि न जाता.
किती छान. हा. अरे वा, किती छान.
आता
पण तुम्हा दोघांना या इतक्या कमी वयामध्ये इतका मोठा पुरस्कार मिळालाय.
हो
सगळे मोठे मोठे कलाकार समोर बसले होते, राणी मुखर्जी, shahrukh khan असेल, आपले मराठीतले अनेक कलाकार असतील, त्यांच्या समोर इतका मोठा पुरस्कार मिळणं, काय वाटलं होतं भार्गव तेव्हा?
हो छान. खूप भीती वाटत होती पहिल्यांदा, नंतर अहो मी
हा. त्रिशा खूप गोड दिसत होती हा, मस्त साडी नेसली होतीस तू तेव्हा.
Thank you.
ते कसं वाटलं तिकडे तुला पुरस्कार घेताना?
द्रौपदी मॅमनी मला अवॉर्ड दिलं होतं आणि मी द्रौपदी मॅमला फर्स्ट टाइम बघितलं होतं.
अच्छा, आणि सगळे कौतुकाने बघत होते माहितीये तुझ्याकडे.
माहिती
पहिल्या रांगेत shahrukh khan, राणी मुखर्जी बसले होते ना, तू इतकी गोड दिसत होती त्या साडीत, अशी चालत आलीस आणि ते असे छान गोड कौतुकाने तुझ्याकडे बघत होते माहितीये का?
हं. नाही माहिती.
हा, तर आम्ही ते बघितलं आणि सगळ्यांना इतकं छान वाटत होतं तुम्हा दोघांना जेव्हा पुरस्कार मिळाला. मला वाटतं kamal haasan सरांनी पण खूप कौतुक केलं ना, व्हिडिओ कॉल केला तुला?
हो, व्हिडिओ कॉल केलं होतं.
काय वाटलं होतं तेव्हा इतके मोठे कलाकार सगळे छान कौतुक करतायत?
मला अ, kamal haasan सर आहे ना, ते माहितीच नव्हतं.
हम्म, हम्म.
मग आईने मला सांगितलं की हे साऊथचे खूप मोठे हिरो आहेत म्हणून.
हा, आणि त्यांनी पण व्हिडिओ कॉल केला. बरं, नाळ दोन मध्ये तुम्हाला आम्ही बघितलं दोघांना आणि आता punha shivajiraje bhosle चित्रपटामध्ये पण एक करतायत काम.
आपण.
कसं वाटलं पुन्हा दोघां त्रिशा सोबत?
हो. तू तू मला ते ही आता.
खूप सतवते तुला त्रिशा?
हो, थर्टी थर्टी आता भाऊ बहीण आता पण तू मला मला.
मस्ती थोडीशी? हा. दादा, दादा तुला सांभाळतो ना, काळजी घेतो ना तुझी?
हो.
हम्म? सगळ्यात लाडकी कोणाची आहेस तू सेटवर?
सेटवर आबा.
हम्म. अच्छा, महेश सरांनी लाड केले काय, ओरडले तुला सेटवर? नाही.
कधी कधी ओरडायचे, जर मस्ती केली आम्ही तर, नाहीतर नाही ओरडायचे मला.
अच्छा अच्छा. ते नेमकं?
आबा माझे लाड करायचे, मँगो किंवा काही पण आणायचे माझ्यासाठी आणि मी घेतलं तर ते नाही म्हणायचे आणि स्वतःच्या हाताने खाऊ घालायचे मला.
हम्म. अच्छा, पण मला सांग ना, दिवाळीत काय करते तू? रांगोळी काढते, आईला फराळाला मदत करते की फराळ खायला मदत करते?
आबा माझे ना खूप लाड करतात.
अच्छा, आता मला सांग तू, तू
आबा म्हणजे महेश सर.
अच्छा, म्हणजे महेश सर खूप लाड करतात सेटवर तुझे.
हो.
किती छान. मला दिवाळीचं सांग ना तू, दिवाळीत काय काय करते तू? रांगोळी काढते?
मी फराळ नाही करत.
हा.
मला रांगोळी काढायची असती, पण माझी रांगोळी वाकडीच होती, म्हणून आई म्हणते मला तू नको काढू, तू कॉर्नरमध्ये काढ.
अच्छा, पण तुला आवडते ना रांगोळी काढायला?
हो, पण मी आईला म्हणते की मला रांगोळी काढायची, आई म्हणते की नको काढू म्हणून.
अच्छा, पण हळूहळू आता तू छोटू आहे ना, हळूहळू तुला आवडतं तर तू अशी मोठी झाल्यावर एकदा आणखी मस्त काढशील.
नाही. मी सिक्स्टीन फ्लोअरला होते आणि मी रांगोळी काढत होते. आपण जसं रांगोळी हातात घेतो, आई म्हणली तुला रांगोळी हातात पकडता येते, मला लहानपणी पकडता पण येत नव्हती.
बरोबर. हं. बघ झालं की. मला पण नाही, मला तर अजून पण नीट काढता नाही. तू एवढ्या लहान वयात काढतेस.
मी आता सेकंड फ्लोअरवर झाली शिफ्ट.
ओ, मग तिकडे पण रांगोळी काढतेस? नाही, आई नाही काढू देत रांगोळी?
नाही. नाही.
पण तुला आवडते ना रांगोळी काढायला?
हो.
आणि फराळ खायला आवडतो?
हो.
आईने काय काय बनवलं त्याच्यात सगळ्यात जास्त काय आवडलं तुला?
अजून केलं नाहीये करायचं.
अजून केलं. ठीक आहे, पण आवडतो ना फराळ तुला खायला. अच्छा, bhargav तू सांग, दिवाळीत काय काय करतो तू?
मी चिला बनवतो, फटाके फोडतो.
अच्छा, फटाके उडवायला आवडतात ना तुला?
हा.
इतकी ही दोघं गोड मुलं आहेत, म्हणजे अर्थात ते कमी.
ताई,
हा.
मी फटाक्याशी खूप घाबरते.
तुला नाही ना? हा बरं आहे, ठीक आहे. हे आपण घाबरतो
मी फटाके उडवतच नाही.
हो.
रॉकेट वगैरे काहीच नाही ना? ठीक आहे.
नाही,
सुरसुरी
ते पण नाही.
ते पण नाही. ठीक आहे, चालेल. दादा फटाके उडेल, तू बघ छान.
ते पॉप असतं ना, पॉप आणि फोटोज वाला कॅमेरा, ते आवडतो.
हा अच्छा, हा म्हणजे ठीक आहे.
बटरफ्लाय.
छोट्या छोट्या मुलांचे जे छोटे फटाके आहेत ते तुला करायला फोडायला आवडतं. मस्त. पण ही दोघं फार कमी बोलतात तशी, अर्थात त्यांच्या वयोमानानुसार. पण या दोघांनी इतकं अप्रतिम काम नाळ टू या चित्रपटात केलं आणि आता पुन्हा एकदा या चित्रपटाच्या निमित्तानेही त्यांचं काम बघणं महत्वाचं ठरणार आहे. या दोघांसोबत गप्पा होतीलच, पण एका वेगळ्या ऍक्टिव्हिटी सोबत. का तर आम्ही तिघंही मिळून छान kandil तयार करणार आहोत आणि मला कळलंय दोघांना ते सगळं करायला खूप प्रचंड आवडतं.
हो.
त्यामुळे आम्ही लगेच ती ऍक्टिव्हिटी करता करता थोड्या गप्पा करणार आहोत. जायचं का?
हो.
जसं आपण आता मुलाखतीत म्हटलं, जसं ऍक्टिव्हिटी करणार आहोत तर kandil बनवणार आहोत.
हो.
तू बनवलंय असं भार्गव आधी कधी?
नाही, ते नाही.
क्राफ्ट करायला आवडतं का?
नाही.
हा, पण आता प्रयत्न करूयात ना आपण छान.
नाही. हो हो.
त्रिशा, तुला आवडतं?
मी kandil आधी केला नव्हता, पण मला क्राफ्ट करायला खूप आवडतं. मी घरी करतच असते क्राफ्ट.
हा, मग पहिल्यांदा kandil बनवताय ना तुम्ही?
हो.
भार्गव आणि त्रिशा, मी तुम्हाला थोडीशी मदत करेन.
हो.
हा, पण तुम्हाला करायचं आहे ते kandil. तुमचा आजचा तो टास्क आहे.
हो.
काय हेल्प करायची तुला? हे लावून देऊ?
फक्त हे लाव.
हा, ठीक आहे. या मुलांसोबत मला माझी आवडी जोपासता येणार आहे.
ताई तुम्ही.
मी त्याच्यात काही एक्सपर्ट नाहीये, <laughs> पण या निमित्तानं मलाही kandil बनवायला मिळेल. बनवता बनवता त्रिशा, फिल्म मधलं मला मला सांग, तू काय काय मजा केली फिल्मच्या सेटवर?
हम्म. आम्ही खूप मस्ती करायचो, मजा करायचो आणि मला मातीमध्ये खेळायला खूप आवडतं. दगड मध्ये खेळायला पण खूप आवडतं.
हं, थांबा.
ताई, ह्याला काय असेल?
हं, हं.
हे सेलोटेप का हे
अं, आता हे काय करणार आहेस तू, सांग मला.
सेलोटेप? नको, हेच लाव.
सेलोटेप लावणार आहे? हे पेपर, हा हे पेपर आपण फेविकॉलने चिटकूया डायरेक्ट. मी त्रिशाला म्हटलं आपण हे चिटकूया, पण तिने त्याच्याही पलीकडे एक छान, बापरे एवढं फे फेविकॉल, हा अच्छा, पण तिने तिच्याही क्रिएटिव्ह वेने सांगितलंय मला की हे आपण असं चिटकूया ताई. सो त्यावरून मला कळतंय ती खूप फार क्रिएटिव्ह आहे. फक्त फेविकॉल आपल्याला थोडं लावावं लागणार, नाहीतर ते चिकटणार नाही एवढं.
कारण कारण की मी अं, तुझी माझी रेशीम गाठमध्ये बघितलं होतं मी, त्याच्यात पण kandil करत होते ना, म्हणून.
अच्छा, ओके. फक्त आपण फेविकॉल थोडं लावू, नाही तर ते बघ असं बाहेर येईल.
ठीक आहे, बाहेर आलं.
ठीक आहे. हम्म. अरे वा, भार्गवने पण खूप छान पद्धतीने चिटकवलंय ते.
उलट चिटकवले पण it's okay.
पण त्याची एक वेगळी डिझाईन आहे दादाची.
माझं वेगळं, त्याचं वेगळं.
आणखीन एक दे, मी चिटकून देते तुला. दोन्ही मुलं इतकी हुशार आहेत. मी काहीतरी वेगळं ठरवलं होतं, पण ते त्याही पलीकडे आणखीन छान क्रिएटिव्ह kandil बनवत आहेत, त्यामुळे मला खूप प्रचंड आनंद होत आहे.
हा, मला दे मला. मी फर्स्ट पर्पल का घेतला सांगू?
दादा, तू कुठला लावणार आहेस आता? कुठला रंग? हा
हा हा.
मी घेणार होत हा
ठीक आहे,
मी तीन लावता,
घेणार.
हा घे.
मी तीन लावतो.
हा तीन लाव.
इथे दोन, मग एक काम करूया आपण, इथे दोन, इथे दोन, इथे दोन.
अच्छा चालेल. इकडे दोन.
हे मस्त. थांब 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 थांब, नाही मी करणार आहे ना.
अच्छा अच्छा. bhargav, आणखीन कोणता रंग लावणार आहेस?
पिंक.
येस, दादाला पिंक कलर एक.
पिंक, एक पिंक कलर जास्त दिलेत कारण की हा हा
येस, आपण इथे एक पिंक कलर.
हे मला आवडलंय. त्रिशाने इथे एक मिरर आणि इकडे अशी एक कलर, इकडे मिरर कलर असं तिने छान कॉम्बिनेशन तयार केलंय, जे मला प्रचंड आवडलंय. आम्ही kandil बनवता बनवता बऱ्याच गप्पा मारणार होतो, पण या दोघांसोबत मी पण गुंग झाले ते kandil बनवण्यात, कारण इत- इतकं मनापासून करतायत हे दोघं जण आणि मला वाटलं नव्हतं की इतकं त्यांना हे सगळं आवडतंय. पण हे क्राफ्ट वगैरे अर्थात लहान मुलांना आवडतं सगळं. इथे लावूया आपण. हा ठीक.
ताई दोन मिनिटं घेते.
तर दोघे इतकं मनापासून गुंग होऊन करतायत ते सगळं, त्यामुळे तो सगळा दिवाळी वाईब जो आहे ना तो आम्ही इथे अनुभवतोय आता. kandil बनवून अनेक जण घरात kandil घरातच बनवतात आणि लावतात. तर मला वाटतं या लहान मुलांनाही असं काहीतरी ऍक्टिव्हिटीच्या निमित्तानं एक वेगळा विरंगुळा.
सरळ सरळ कर. हा झालं kandil तयार. हे बघ दादा.
ए वाव! सो भार्गव दादाचा kandil तयार झालाय आणि त्रिशा आपल्याला पटपट आता हात चालवावा लागणार आहे, कारण आपल्यालाही kandil लवकर तयार करायचा आहे.
हो, बघू आपण कोणाचं छान आहे.
अच्छा, मला तो दोघांचंही छान दिसतंय, पण दोघांपैकी सगळ्यांनी मला सांगायचं मी मदत कशी केली याबद्दल बोलायचं आहे आता आपल्याला.
बघू आपण. हो, ऐक ना ताई.
हा, आता भार्गव दादा मदत करायला आलाय आपल्याला. त्रिशा, त्रिशाचं kandil बद्दल काय वाटतंय तुला? सांग आता मला.
मस्त वाटते त्यांची.
छान करते ना ती?
हो, तू मस्त.
थोडंसं त्रिशाचं कौतुक कर. त्रिशाबद्दल तुला काय आवडतं भार्गव?
प्रेम ती ती ते खूप प्रेम देते मला येते म्हणजे प्रेम आहे.
हा.
मस्ती येते.
मस्ती असते, पण आवडते ना त्रिशा खूप?
हा हा हा
मग दादा कौतुक करतोय तुझं. तुला पण kandil झाल्यावर दादाचं कौतुक करायचंय.
हा.
तोपर्यंत भार्गव, तुझ्या भूमिकेबद्दल सांग ना आम्हाला चित्रपटातल्या. कसं वाटलं?
चांगलं.
कारण छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही पुस्तकांमध्ये वाचता ना?
ते खूप मोठी. हो हो, त्याची मोठं होते. ही फिल्म आम्ही त्याच्यामुळे माहिती का, ती ही फिल्म शेतकरी बनते.
हम्म. हम्म.
ती शेतकरीचा आत्महत्या करत आहे. एक लाख पंचवीस हजार, एक लाख थर्टी लाख म्हणजे आत्महत्या करत आहे.
हम्म.
तर काय हेच काय आहे की आपण त्या आपण लग्न होते म्हणून मुलं मुलं आत्महत्या करत आहे.
हे बघ, हे स्क्रिप्ट हे स्क्रिप्ट
मुले आप-
येस.
अर्धे झाले, अर्धे करायचे खूप येतात.
आपण आपले बै- आपण तेच नाही पिकत, पाऊस नाही पडत म्हणून आत्महत्या करत आहे. विदर्भामध्ये जर पाऊस नाही पडत तर आत्महत्या करत आहे.
हम्म.
अन्न नाही मिळत आपल्याला अन्न. तर आजच्या जे मुद्दा मी हा म्हणतोय, आमच्या फिल्म आहे एका मुलाने दनवे, एका बाबाने दनवे दनवे नाही दनवेच आपण अन्नामुळे एक आत्महत्या केलं.
हम्म.
तर आम आमच्या ती खूप वाईट फिल्म होती. आम्ही ह्याच्या आम्ही मूवी करतो आता ती ह्याचं त्या होतं, तर ही आम्ही फिल्म करतोय.
हम्म. वा वा. आणि तुला काम करून कसं वाटलं? कारण ती भूमिका आणि नाळ नंतर पुन्हा दोघं एकत्र आहे ना?
खूप मजा आली, खूप मजा आली माझं. हो,
हम्म. तेव्हा पण लोकांना तुमचं दोघांचं काम आवडलं होतं, असं दोघं एकत्र मिळून.
ते हो हो हो. आणि मला अभिमान लागतो, मी शिवाजी भोसले होतो त्या पाच तिथं नाही आहे, आम्ही ओढून टाकलो. हे इंडिपेंडंट आहे.
हम्म.
ते वेळ होते, आम्ही वेळ आहोत.
हा.
तर ते तुम्ही दोन्हीही बोलते, हा चित्र आहे. ही वेगळी फिल्म आहे. शिवाजी मी शिवाजी भोसले होतोय त्या वेळा पाहिजे बोलतोय आणि आम्ही बोलू पुन्हा शिवाजी भोसले.
हा सिक्वल नाहीये ना, वेगळी फिल्म आहे. बरोबर. हम्म.
तर ते म्हणाले ते जिंत भोसले, ते जिंत भोसले आमचा इंदोर आहे.
हम्म.
तर ते खूप नाम पडलं आम्हाला वाटतं.
हा.
तर आजची ही फिल्म आहे. तिला बोलत्यात ते आपल्या आहे विक्रम राठोडचं, सतांचे नेते म्हणजे ते काही अनेक आहे.
हम्म.
म्हणजे नित्याची बरोबर आमचे पप्पा पृथ्वी प्रताप भोईप माने अनेक टी आमच्या आमचं.
अनेक कलाकार आहेत. हा.
हां, आणि मेन आमचे डायरेक्टर
सगळ्यात जास्त काय कोणासोबत काम करायला आवडलं?
म्हणजे ततांत चिनेल.
महेश सर. हा.
हां, आणि आणि मेन तर महेश काम करावा खूप आवडलं होता.
वा. हा. त्रिशा, तुला कोणासोबत सगळ्यात जास्त काम करायला आवडलं?
आबा.
आबा म्हणजे कोण?
महेश सर.
येस.
काउंटिंग द्यायची का आपण त्रिशाच्या कंदिलाची?
नाही नाही बाई. नाही
हो, काउंटिंग करू.
नाही
काउंटिंग.
हो.
नाही नाही.
bhargav काउंटिंग दे.
प्लीज काउंटिंग करू दे.
काउंट.
Ten,
बापरे, थ्री वर एवढं फास्ट नाही होणार.
ten, nine, eight,
slow. हा हा, टेन नाईन होत आली.
नाही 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 इलेव्हन इलेव्हन पासून स्टार्ट कर रिव्हर.
येस, देऊ दे देऊ दे काउंटिंग. अच्छा ठीक आहे, start.
eleven, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
हा, पटपट कर नाही.
kandil तयार झालेला आहे.
या.
वाव. bhargav तुझं पण kandil दाखव आता.
झालं.
bhargav तुझा kandil कसं वाटलं आता तुम्हाला हा kandil तयार करून? प्लीज सांगा मला. दिसू दे तुमचे चेहरे. हेच ते चेहरे ज्यांनी हे इतके गोड सुंदर kandil बनवले.
आता कंदीलचा हे स्टेप्स काउंट करू.
तुम्ही भार्गव क- कसं वाटलं?
तू म हो हो, तू मला या.
किती आपण वेळ घेतला आपण, इतकं सुंदर झालं ना. दिवाळी लक्षात राहील ही यंदाची.
हो हो
त्रिशा सांग थोडं पुढे, तू मागे गेली, आपण पुढे घेऊया.
हो. हो, लक्षात राहणार मला.
वा, तर kandil तुम्हाला बनवायचे असतील घरात तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण या दोघांनी खूप छान क्रिएटिव्ह दिवाळीचे kandil बनवलेले आहेत. आमच्या इथे असे दिवाळीचे kandil बनवून मिळतील असं आपण म्हणूयात का त्यांना?
हो.
<laughs> चला, हॅपी diwali विश करूया सगळ्यांना.
हो. Happy Diwali.
Happy Diwali.
Super.